नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 5 मे रोजीचा चोपडा बाजाराचा एक भाग अगोदर दाखवलेला आहे, हा भाग 2 आहे. तर तुम्हाला अगोदर सौदे वगैरे दाखवलेले आहे मित्रांनो आपण व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला प्रत्येक जोडची 35 बैल आहे मित्रांनो, 35 बैलांची तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असेल तर जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगरशी संपर्क करायला विसरू नका मित्रांनो, तुम्हाला उधार जोड भेटणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हा, मग आमले माहिती नाही.
तर मित्रांनो आज जितेंद्र धनगर आणि धर्मराज धनगर यांच्या दावणीला आज 35 बैल आहे मित्रांनो.
अरे ये बैल ना हो, ऐसे बैल नाही करू, काही बैल नाही करू.
जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. ही 6-6 आधी का जितू भाई?
हो, हे सहा सात आते.
अरे वा, 6-6 आधी.
देखा ये ना.
या संपूर्ण जोड्या मित्रांनो जितू भाऊंच्या ही समोरची जोड पण आहे, इकडची ही जोड पण आहे, ही जोड आहे, ही जोड आहे, ही जोड आहे. इकडं पण जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला, आणि इकडं पण पाहायला भेटतील.
उभाडी आकला ना हो, काही वांधा नाही.
7-7 बच्चाच बारे.
यांनी उभाडी आकला ना. जे राहतं सांगा म्हणजे त्याचा कोटा व्यापारी करतो आम्ही. हा, सबळ सांगितलं सहा सात आते पैकी उभाडी आकलेली हो ना, लेवा करोड.
धर्मराज भाई जोड सांगायला किती?
यांचे सांगायला 1,40,000 सांगतोय.
1,40,000 सांगायला आहे का?
हो
बरं, 6-6 दाती,
हो, जाताला सहा सात आठ सर्व आहोत पाड्याची मार्के पाहिजे सर्व गॅरंटी.
सर्व गॅरंटी राहणार आहे.
हा, उभं राहून आकलायची वा करो काही वांधा नाही.
अरे वा, तर मित्रांनो उभ्याट्याची गॅरंटी राहणार आहे. 1,40,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. एक नंबरची क्वालिटी जोड आणलेली मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी. आज किती जोड आहे आपल्याकडे?
आज 35 बैल सर्व.
आज 35 बैल आहे का आपल्याकडे?
हो
बरं, ते पण आपली जोड आहे ना?
हा, हे पण आपले.
याची किती सांगायला?
यांचे सांगायला 85,000.
सांगायला 85,000 रुपये, द्यायला मग 71,000 फायनल होणार आहे.
हो, द्यायला 71,000 फायनल. हो, मार्क्या पैसे सर्व गॅरंटी रे.
मार्के पैशाची गॅरंटी राहणार आहे.
हो हो, सर्व गॅरंटी.
दाताला कशी आहे?
दाताला करता ते.
दाताला करतात हे.
हो हो, दाकडे दात दाकडे
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. 1 रुपयाचं तुम्हाला जोड भेटणार आहे, उधार जोड भेटणार आहे.
मार्क्या पडे सर्व गॅरंटी त्यांची.
बरोबर बरोबर. अगोदर राखून बघा मित्रांनो जोड, मग जोड घ्या, विश्वासाने जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो.
हे पण आपले लाल गावठी.
असं आहे का?
हो, यांचे पण सांगायला 85,000.
यांची किती सांगायला किंमत? यांची पण 85,000 सांगायला,
हो, द्यायला फायनल यांचे 72,000.
72 फायनल यांची फायनल.
फायनल 72,000. पैसे आखलून पाठायचे, मार्क्या पैसे सर्व गॅरंटी गावठी गाडी.
अरे वा, हो हो. तर मित्रांनो गावरान जोड आहे, बघू शकता, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो.
सर्व गॅरंटी, बाया माणसांची गॅरंटी, मार्क्या पैसे मालक आहे.
बाया माणसाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
हे पण आपले.
ही जोड
यांचे सांगायला 85,000, 95,000.
95,000 सांगायला आहे का?
हो.
की जाती आहे?
दाताला करता ते.
दादाला करता ते.
हो.
फायनल किती लो ही जोड?
हे फायनल होऊन जाईल 80,000ला.
80,000ला फायनल होणार आहे.
हो हो.
तर मित्रांनो 80ला फायनल होईल.
मागून पुढून दाखवा.
गॅरंटीची जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
रामश्यामी दोन्ही एक सारखे.
तो गी रामश्याम यार वा. तर मित्रांनो आज धर्मराज भाऊंनी एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आणलेली आहे. 35 बैल आहे मित्रांनो त्यांच्याकडे आज.
हे पण बघा या. मागून दाखवा यांना.
हे मोठ्या बैलांची काय किंमत वगैरे?
हे दाताला करता ते.
हे दादाला करतात आहे का?
हो हो.
काय यांची सांगायला किंमत?
यांचे सांगायला 1,30,000 सांगतोय.
सांगायला 1,30,000 रुपये का?
हो हो.
बरं,
द्यायला 1,10,000.
द्यायला 1,10,000 रुपये.
हो, सर्व गॅरंटी, मार्क्या भाषा सर्व गॅरंटी.
तर मित्रांनो मार्क्या बस पडत स्वतः मालक राहणार आहे. गॅरंटीच्या जोड्या आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी जोड आणलेली तिथं बोलण्या धर्मराज बोलणी.
बाया माणसं कोणी का सोडायला मारणार नाही, काही नाही मारणार नाही.
बाया माणसाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
हे पण आपले.
हे पण आपले आहे का?
हो.
हे कसे आहे दादाला?
दाताला करतात.
हे पण दादाला करदात आहे का?
थोडं मागून दाखवा पूर्ण यार.
बरं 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 बरं. किती यांची सांगायला किंमत धर्मराज भाऊ?
यांचे सांगायला 1,30,000 आहे.
सांगायला आपण 1,30,000 सांगतोय.
हो.
द्यायला मग 95,000ला फायनल होणार.
95,000 फायनल.
तर मित्रांनो मोठ्या मापाची जोड आहे, मार्क्या बशीची गॅरंटी राहणार आहे.
हो हो. मार्क्या पैसे सर्व गॅरंटी.
जोड बघा मित्रांनो, माप बघा जोडीचं, मोठ्या मापाची जोड, एकदम तयार जोड आहे. अरे वा, एक नंबर.
हे दोन्ही आहे.
हा, या जोडीची
यांचे सांगायला 1,45,000.
1 लाख सांगायला 45,000 रुपये का?
हो, 1,45,000 सांगायला.
बरं, द्यायला किती लो फायनल होईल?
द्यायला 1,21,000.
द्यायला 1,21,000 रुपये.
हो, दाताला सहा सहा दाते.
अरे वा. तर मित्रांनो मोठ्या मापाची जोड आहे, दाताला फक्त 6-6 दाती जोड आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. आकलून पैसे असतील, गॅरंटीची जोड पाहायला भेटेल तुम्हाला.
ओढ थोडा वासा. ओढ पुढे. बस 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 बस.
हे एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो पूर्ण बाजारामध्ये फक्त जितेंद्र भाऊ यांच्या दावणीला तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटेल. एक नंबरच्या क्वालिटी तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. आज त्यांच्या दावणीला 35 बैल आहे मित्रांनो. सर्वात जास्त बैल आज त्यांच्याच दावणीला तुम्हाला पाहायला भेटतील. हे बैल पण त्यांचंच आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्यांचा व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. क्वालिटी बघा मित्रांनो जोड्यांची, एकही तुम्हाला जोड तुटलेली पाहायला भेटणार नाही. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हाकलून पैसे असतील मित्रांनो. अगोदर जोड हाकलून बघा, मग जो पैसे द्या मित्रांनो. आपले व्हिडिओ पाहून मित्रांनो बरेच शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून जोड्या घेतलेल्या आणि खात्रीची त्यांच्याकडे तुम्हाला जोड्या वगैरे पाहायला भेटतील. गॅरंटीच्या जोड्या सर्व राहतील मित्रांनो त्यांच्याकडं.
ही जोड पण त्यांची आहे मित्रांनो. 35 बैल आहे मित्रांनो त्यांच्याकडे आज. जर तुमचं आज बाजारात याचं जमलं नसेल किंवा लग्न कोणाचं लग्न असेल मित्रांनो, आज कसं रविवार असल्या कारणाने, तर तुम्ही उद्या येऊ शकता. 24 तास बैल त्यांच्या इथंच असतात. कधी आले तरी तुम्हाला इथं बैल पाहायला भेटतील.
1 लाख की जोड़ी निकालो जरा.
क्या लेना है रे भाई बोले, क्या लेने का दो बात कर लाला की.
अरे बेना तो रखेगा.
अरे बेनचं काढत नाही. देखो गांडू पड़ेगी जवाबदार तुम लगे हैं, बैल मांगे जा रहे उधर.
हाँ, 2 दिन 4 दिन आगले जाना काका.
हाँ बैल 8 दिन हो.
बोला
सोमवार के दिन तेरे को पैसे देंगे, अकल की क्या लेना है दो बात कर. अभी जोड़ी मांगे जा रही माँ 10 की कर.
एक 10 की निकालो नहीं 100 की निकालो. तुम ज्यादा उल्टे सीधे मोठे वरता व्यापार करा का आमदा करा तो मागे झाले का मोठा काही लाल वर फिर
अरे नहीं हो मांगे जा रहे रे यार. अरे आया, अरे जो रहेगा वही कहेंगे ना.
बोला.
चलो इधर आ जाओ पंडित दादा, इधर चलो इधर चलो दो बात कर.
तुम्हारे बदल तू ले ले बदला खड़े रहे ना पीछे ना बाकी खड़े रह क्या करना काका उभा राहायचं ना आपला जवाब करो. तेरे को डालने भाई क्या मोठे बोल रहा है तो मांगे रात तू तो बोलना ये निकाल किसका सुना रहा तू?
बच्चा
अरे आना मतलब.